बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील दानापूर खुर्द गाव आजही रस्त्याविना आहे. नदीकाठच्या धोकादायक मार्गावरून ग्रामस्थांना दैनंदिन ये-जा करावी लागते. प्रशासनाने रस्ता न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील दानापूर खुर्द या गावातील ग्रामस्थ आजही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित आहेत. वाण नदीच्या काठावर वसलेले हे छोटेसे गाव गेली अनेक दशके रस्त्याविना आहे. सुमारे 150 ते 200 लोकसंख्या असलेल्या गावकऱ्यांना दैनंदिन कामासाठी आणि मुलांना शिक्षणासाठी शेजारच्या दानापूर गावात जावे लागते. मात्र रस्ताच नसल्याने ग्रामस्थांना नदीकाठच्या धोकादायक पायवाटेने प्रवास करावा लागतो. स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे की या मार्गावरून रोज मुलांना शाळेत जाताना जीव मुठीत धरावा लागतो. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट होते आणि अपघाताचा धोका वाढतो. वारंवार निवेदन दिल्यानंतरही प्रशासनाने अद्याप दखल घेतलेली नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गेल्या 40 वर्षांपासून आम्ही येथे राहतो, पण रस्त्यासारखी मूलभूत सुविधा अजूनही उपलब्ध झालेली नाही. शासनाने तातडीने लक्ष देऊन रस्ता करावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांचा इशारा आहे की जर प्रशासनाने तातडीने रस्ता तयार करण्याची पावले उचलली नाहीत तर गावकरी आंदोलनाचा मार्ग अवलंबतील. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ग्रामस्थांच्या रोषाला ऊत आला असून प्रश्न निकाली न निघाल्यास आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे.
2 महिने झाले सारखं नदीले पाणी पाऊस चालू आहे, वरचंही आहे आणि खालचंही आहे. लेकराची शाळा पडू राहिली, आम्हाला रस्ता नाही. आमचे लेकरं सारे घरी आहेत शाळा पाडू पाडून. मग काय म्हणतात, या गावातल्या लेकराईले वळण नाही. हा, आणि या गावाला मसंटी नाही. आमचा बुडा मेला, माझ्या घरचा बुडा स्वतः 3 ठिकाणी मयत उचलली, गोटाडीत नेली. या गावाला मशानभूमी नाही. आम्ही जुने लोक मेलो तर आम्हाला घरामध्ये दहन देतील काय आमच्या पोरं? मग तुम्ही कारवाई कोणची करता आमच्या गावासाठी? त्या ग्रामपंचायतमध्ये आमच्या पोरं गेले तर काय म्हणतात, तुमच्या ज्यांना काहीच होत नाही आणि मशानभूमी तुमच्या गावाला नाही. 5 एकराची मागणी केली म्हणतात, 5 एकर देत नाही आम्ही. मग कोण नाही देत तर मग आता यायच्या घरच्या वावरात, हे घरच्या वावरात फुकतात. आम्ही कोणाच्या घरी फुका? आम्ही आमच्या त्या हापसीजवळ फुका की घरात फुका? लोक आमच्या बुड्याच्याच वक्ती 3 ठिकाणी मयत उचलली आम्ही. मग आता याच्या पुढे समजा मी मरीन, ही बुडी मरीन, तो बुडा मरीन, कोणी मरीनच समजा आमच्या गावात, मग आम्ही कुठे फुका? हे आम्हाला मशानभूमी पाहिजे आणि आम्हाला या गावाला रस्ता पाहिजे. आणि नसीन देणं असीन त्याच्या मनात. कुठे लोक गेलो आम्ही, आम्ही त्या याच्यावरही गेलो, संग्रामपुरातही गेलो सर ट्रॅक्टर भरून, पण आमची केअर काही कोणा घेतली नाही. मग आता याच्या बाद आम्ही डायरेक्ट उपोषण मांडू कलेक्टराजवळ, मोठे साहेबाजवळ.
दानापूर लहान दानापूरचा विषय आहे, तो रस्त्याबद्दल आहे. तर रस्ता आम्ही मंजूर केलेला होता, पण ते एका शेतकऱ्याने अडवला तो, त्यानंतर त्याला थकीत बोलली, त्यांना काही होऊ दिला नाही तो रस्ता. मागं ठराव दिले ते आम्ही सर्व दिले ते, पण त्या शेतकऱ्यांनी अडवला. काय त्याचं नाव कासोकार म्हणून काहीतरी कोणी, त्यांनी अडवलं, याच्यानं तो संरक्षण भिंत होती ते, त्या भिंतीपासून तो रस्ता होता. काढला आम्ही, ते सरकारी गट दाखवून त्याला 10 गुंठे जागा, पण ते कोणाच्या ताब्यात आहे, शेतकऱ्याच्या कोणी अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावर. ते शोधू आता, बघू त्याच्यावर काय.